दोडामार्ग तालुक्यात जो आपला मोर्ले, केर, हेवाळे, बांबर्डे, घाटिवडे तसेच इतर सर्व भागात, ते जोळंबे असेल किंवा कोलझर, तळकट भागात असेल, हत्ती प्रश्न हा मोठी गांभीर्याची समस्या आहे. आणि जेव्हा लास्ट टाईमला जेव्हा आम्ही काही शेतकरी होते, आंदोलक होते, त्यांच्याबरोबर इकडे दोडामार्गला आम्ही आंदोलनाला बसलो होतो आणि त्या आंदोलनामध्ये एक आश्वासन दिलं होतं. सत्ताधारी पक्षाच्या पालकमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं की बाबा हे हत्तीचा उठाव आम्ही करणार. त्याच्यानंतर ते आंदोलन झाल्यानंतर काही दिवसात एक मोर्लेमध्ये एक घटना घडली. एक आपले शेतकरी होते तिथे, ते शेतकरी त्या हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडले. मृत्युमुखी पडल्यानंतर पूर्ण मोर्ले गाव तसेच इतर पंचक्रोशीतील सर्व ग्रामस्थ या फॉरेस्टच्या अधिकाऱ्यांना तसेच सत्ताधाऱ्यांच्या विरोधात तिथे त्यांनी उठाव केला, एक मोठं उग्र आंदोलन केलं. त्या आंदोलनानंतर एक त्यांनी फॉरेस्ट याच्या मार्फत एक पत्र दिलं की बाबा ओंकार हत्ती जो आहे त्या हत्तीला एक महिन्यात आम्ही तात्काळ पकडू, तुम्ही हे आंदोलन स्थगित करा. आणि हे पत्र पालकमंत्र्यांच्या मध्यस्थीने पालकमंत्र्यांच्या जे भाजपचे पदाधिकारी होते त्या पदाधिकाऱ्यांनी दिलं होतं. पण त्याच्यानंतर आता त्या गोष्टीला काही महिने उलटले. आज ऑगस्ट महिना चालू आहे, ते पत्र दिलं होतं जुलैमध्ये, मग 1.5 महिना होऊन गेला, 2 महिने होऊन गेले, तरीसुद्धा त्याच्यावर काहीच पुढे कारवाई झाली नाही. मग आम्हाला असं वाटतंय की हे जे पदाधिकारी आहेत, हे सत्ताधारी आहेत, हे लोकांच्या शेतकऱ्यांच्या तोंडाला पानं पुसण्याचंच काम करतायत का? का शेतकऱ्यांचं जी हे चाललेले आहे ते अजून मृत्यू कोणाचा होतो का ह्याचे ते बघत आहेत का, वाट बघत आहेत का, असा सवाल आम्हाला त्यांचा वाटतो. आणि दुसरे विषय असे आहे की बाबा एक जेव्हा फॉरेस्ट ऑफिसला जेव्हा मिटिंग झाली, माननीय येथील आमदार दीपक केसरकर त्या मिटिंगला हजर होते. त्या मिटिंगमध्ये हत्तीबाबत नुकसान भरपाई वाढीचा विषय होता. त्याच्यानंतर प्रत्येक ग्रामपंचायत जी आहे, हत्तीग्रस्त जी ग्रामपंचायत आहे त्या ग्रामपंचायतला बॅटऱ्या देणं, त्या ग्रामपंचायतला स्ट्रीट लाईट लावणं, हे सगळे तिथे विषय झाले. तरीसुद्धा त्याच्यावर कोणत्याही प्रकारची कारवाई झाली नाही. मग मला वाटतं या सत्ताधाऱ्यांना हे अधिकारी जुमानत नसतील, सत्ताधाऱ्यांना अधिकारी जुमानतच नाही, असं आमचं सरळ आमचा आरोप आहे या गोष्टीला. आणि जेवढी आंदोलनं झाली तेवढी आंदोलनं त्या आंदोलनाला ह्या पदाधिकाऱ्यांनी, सत्ताधाऱ्यांनी तोंडाला त्यांच्या हेच लावायचं काम केलेलं आहे, चुना लावायचं काम केलेलं आहे, असंच आमचं एक विरोधी पक्षाचं म्हणणं आहे. आणि जर हे असं चाललं, ह्या बाबतीत जर हत्तीच्या बाबतीत जर असंच जर चालत राहिलं तर आम्ही याच्या पुढे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही. एकाही पदाधिकाऱ्याला, एकाही भाजपच्या पालकमंत्री असतील, भाजपचे खासदार असतील, इतर आमदार असतील, एकाला पण इथे तालुक्यात फिरायला देणार नाही. हा आमचा इशारा आहे.